तथागत गौतम बुद्ध, राजा प्रियदर्शी सम्राट अशोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक सहा चार दोन हजार पंचवीसला चक्रवर्ती सम्राट राजा अशोक यांची जयंती नालंदा बुद्ध विहार, व्याही, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी साजरी करण्यात आली. यावेळेस या जयंतीला उपस्थित असलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावळी तालुका अध्यक्ष एकनाथजी रोकडे साहेब, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा संस्कार प्रमुख दत्तात्रय जाधव, भारतीय बौद्ध महासभा जावळी तालुका अध्यक्ष संतोष खरात, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव दशरथ कांबळे, भारतीय बौद्ध महासभा पर्यटन विभाग सचिव अनिल शिंदे, भारतीय बौद्ध महासभा शिक्षण विभाग सचिव अमित कांबळे, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पर्यटन उपाध्यक्ष गोरख व्याहीकर, तसेच भारतीय बौद्ध महासभा सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळेस या कार्यक्रमाचे आयोजन भास्कर व्याहीकर यांनी परिपूर्ण अशा प्रकारे केलेलं आहे. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे सातारा तालुका संस्कार संस्कार सचिव आयुष्यमान तोडकर गुरुजी, तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा संस्कार सचिव आयुष्यमान कुमार सुर्वे गुरुजी हे यावेळी कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळेस राजा सम्राट अशोक सकल माहिती सुर्वे गुरुजींनी यावेळी दिली.
आम्ही सर्व लोक, आम्हीच काय म्हणजे कुठल्याही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक राजकारणी चांगलं संघटना संपूर्ण तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात असेल, देशात असेल, हे लोक चालव चालू करतात.
यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे महासचिव दशरथ कांबळे बोलले की सातारा जिल्ह्यामधील प्रत्येक गावामध्ये मध्ये राजा सम्राट अशोकाची जयंती आम्ही साजरी करणार आहोत. तसेच भारतीय बौद्ध महासभेची प्रत्येक गावामध्ये एक तरी शाखा ही झाली पाहिजे असे आवाहन दशरथ कांबळे यांनी केले.
त्या लोकांच्या पाठीशी आपल्या सर्व समाजाने उभं. म्हणजे एकजूट करायचं.
यावेळेस आर पी I तालुका अध्यक्ष एकनाथ रोकडेजी बोलले की सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी बौद्ध धम्म परिषद जावळी तालुक्यामध्ये एक तारखेला होत आहे, तरी आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करावे व दहा दिवसीय श्रावण शिबिर रायगावमध्ये बसत आहे, यावेळी
आताच आपल्या तोडकर सरांनी एका गोष्ट सांगितली, बौद्ध धर्माचा काळ तुम्ही विचार करा, एवढा मोठा तथागतांनी
करून दिला ते विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याही महामानवांच्या प्रतिमेला कार्याला आजच्या या मंगल मंगल प्रसंगी कोटी कोटी वंदन करतो.
श्रामणेला सहभागी व्हावे असे आवाहन एकनाथ रोकडे यांनी केले. यावेळेस आभार प्रदर्शन गोरख व्याहीकर यांनी मानले. यावेळेस जयंती ही वाई तालुक्यामध्ये पहिल्यांदाच साजरी झाली असे प्रतिपादन कुमार सुर्वे यांनी केले.
तसेच ज्याच्या माध्यमातून आपण संस्कार विभाग राबवतो ही संस्था या महाराष्ट्र राज्यातील चोवीस राज्यामध्ये चोवीस जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, देशातील चोवीस चोवीस राज्यामध्ये कार्यरत आहे.
अशा प्रकारे ही जयंती साजरी करण्यात आली. जय भीम.
अशी तुम्हा आम्हा सर्वांची धम्म मातृ संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे महासंरक्षक महाउपासिका मीराताईजी आंबेडकर बाबासाहेबांच्या सुनबाई या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब, या संस्थेचे ट्रस्टी चेअर
जी कलिंगाच्या युद्धावरती विजय प्राप्त केला, त्यानंतर त्यांना जो पश्चाताप झाला, त्यानंतर त्यांनी बौद्ध धर्माच्या अनुसरणामध्ये ते सामील झाले. नंतर ते भंते कुटुंबामध्ये त्यांचा मुलगा मुलगी.
सचिव आदरणीय दत्तात्रय जाधव सर, बौद्धाचार्य अनिल शिंदे सर आणि या ठिकाणी सातारा तालुक्याचे सचिव आदरणीय रोकडे सर. अनावधानानं ज्यांचं कोणाचं नाव राहिलं असेल, आता तुम्ही आला, तुमचं नाव शिक्षण विभागाचं काय नाव? अमित कांबळे सर. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. नाही आवाज आला मला. मी व्याळीमध्ये आहे का नाही?
<laughs>
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
आता आला आता वेळेचा.
आता
आजच्या या कार्यक्रमासाठी आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी या चक्रवर्ती सम्राट अशोक राजाच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन करणारे आदरणीय काय नाव तुमचं?
गोरख.
भास्कर व्याळीकर आणि गोरख व्याळीकर आणि तुमचे असणारे सर्वच धम्म बांधव, भगिनी, उपासक, उपासिका, आपण सर्वांनी छान प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रथमतः आपण सर्व मिळून या व्याहाळीकरांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. आज.
जन्म घेत नाही तर घ्यावा लागतो. देवांना सुद्धा जन्म घ्यावा लागतो. आपल्यासारखे तर गोष्ट वेगळीच आहे, आपण कोणत्या जन्माला असतो, परंतु भगवान बुद्ध सांगतात की आता मी पुन्हा जन्माला येणार नाही. असा पहिला आदर्श आहे. त्याच्यानंतर rock cutting culture, rock cutting दगडात दगडात जे कल्चर निर्माण केलंय ते सम्राट अशोकांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर, त्यात सविस्तरमध्ये जात नाही मी.
कवर असं की.
त्याचबरोबर इथं उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या गावातील सर्व उपासक, श्रद्धावान उपासक उपासिका यांना माझा क्रांतिकारी जय भीम. सम्राट अशोकाची आज जयंती आहे. तर सम्राट अशोकाचा जन्म जो आहे इसवी सन पूर्व तीनशे चार रोजी हा सम्राट अशोक हा मौर्य साम्राज्याचा संस्थापक चंद्रगुप्त मौर्य याचा यांचा नातू आणि बिंदुसार राजाचा पुत्र होता. याचा जन्म इसवी सन पूर्व तीनशे चार रोजी झाला आणि त्यांच्या आई.
जे आपल्या बौद्ध धर्मामध्ये जे अग्रेसर हा राजा होऊन गेला, ते सम्राट अशोक यांची जयंती आपण या बुद्धविहारामध्ये साजरी केली. त्याबद्दल संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याच्या वतीनं आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. कारण या बुद्धविहारामध्ये हा आपला तिसरा प्रोग्राम आहे. म्हणजे आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दलही तुमच्या सर्व उपासक उपासिका, आपल्या अध्यक्षांचं, आपले भास्कर सर दादा दादा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. खरंच चांगल्या प्रकारे आपण या राजा प्रदेश सम्राट अशोकाची जयंती या वाई तालुक्यामध्ये बहुतेक पहिल्यांदाच आहे झाली साजरी झाली या गावामध्ये. कारण वाई तालुका एवढा प्रत्येक गावामध्ये बुद्धविहार आहेत, परंतु एकाही गावामध्ये अशी जयंती कोणी साजरी केली नाही की आवर्जून आपल्या बुद्धविहारामध्ये मान्यवरांना बोलून जयंती साजरी करावी. ह्या गावामध्ये पहिली झालेली आहे. आणि पहिली जी साजरी झाली गेल्या वर्षी ती आमच्या कुडाळमध्ये साजरी झाली होती सम्राट अशोकांची. आता कसं ज्यांना ज्यांना